नमस्कार, मी प्रवीण आहे. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व महिलांना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा आणि व्हॉट्सॲपला पण त्या ठिकाणी पाठवायचा आहे, कारण जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला शेअर करायचा आहे. आता बघा, ह्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे अतिशय दमदार अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत, संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. पैसे वाटपाच्या संदर्भात ही महत्त्वाची अपडेट आहे. बघा, जे काही तुम्हाला आता पैसे वाटप होणार आहे, डिसेंबरचा हप्ता म्हणजे सहावा हप्ता, तर त्या सहाव्या हप्त्याच्या पैशाच्या संदर्भात महत्त्वाची माहिती आहे. आता एक पार्श्वभूमी आपण लाडकी बहीण योजनेची पाहूया. आतापर्यंत तुम्हाला पाच हप्ते आलेले आहेत. पंधराशे रुपयांच्या प्रमाणे हे पाच हप्ते तुम्हाला दिलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला आतापर्यंत सात हजार पाचशे रुपये आणि चार हजार पाचशे रुपये असे त्या ठिकाणी आलेले आहेत काही महिलांना. आता ज्या महिलांना चार हजार पाचशे आलेले आहेत त्यांना पैसे वाटप सुरू आहे, पैसे वाटप सुरू आहे. ठीक आहे, पैसे त्यांना जमा होत आहेत, जमा होत आहेत. ज्या ज्या महिलांना आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आलेले आहेत लिहून पाठवा, ज्यांना आले नाहीत त्यांनी नाही लिहून पाठवा. ठीक आहे, अशा पद्धतीने ही संपूर्ण आता योजना त्या ठिकाणी राबवली जाते. आता बघा, त्यानंतर सोळा लाख महिला सोळा लाख महिलांनी सप्टेंबरच्या शेवटी सप्टेंबरच्या शेवटी आणि ऑक्टोबर पंधरापर्यंत म्हणजेच पंधरा ऑक्टोबरपर्यंत अर्ज भरलेले होते. पंधरा ऑक्टोबरला आचारसंहिता लागू झाली होती, त्यामुळे पंधरा ऑक्टोबरपर्यंत ज्यांनी ज्यांनी अर्ज भरले तर त्या महिलांचे एकूण सोळा लाख महिला आहेत. या सोळा लाख महिलांचे अर्ज जे आहेत तर त्या अर्जांची तपासणी, बघा अर्जांची तपासणी सुरू झालेली आहे, सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ही तुम्हाला आतली माहिती मी देतोय, एकदम म्हणजे जी माहिती आहे ऑफिशियल माहिती ती तुम्हाला त्या ठिकाणी देतोय. सोळा लाख महिलांच्या अर्जांची तपासणी या ठिकाणी आता सुरू झालेली आहे आणि त्यांचे अर्ज तपासले जात आहेत. आता ही अर्ज तपासणी झाली की तुम्हाला पैसे वाटप सुरू होईल. कोणाला? डिसेंबरचा हप्ता किंवा सहावा हप्ता आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे, आता हा हप्ता मिळवण्यासाठी, हा हप्ता तुम्हाला तुमच्या अकाउंटला येण्यासाठी तुमचं Aadhaar card Aadhaar card Aadhaar card link असणं गरजेचं आहे. ज्यांचं लिंक आहे त्यांनाच पैसे येतील, त्यांनाच पैसे येतील, ज्यांचं लिंक नाही त्यांना पैसे येणार नाहीत. ठीक आहे, येणार नाही आहेत, त्यामुळे सर्वांनी लिंक करून घ्या. हे पैसे जे डी बी टीच्या माध्यमातून येतात सर्वांना माहिती आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून पैसे येतात, त्यामुळे तुमचं लिंक असणं गरजेचंच आहे. आता आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पैसे येण्याच्या संदर्भाची महत्त्वाची अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहूया.
तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. नेहमीच आपण माहिती पुराव्याच्या सहितच पाहत असतो, तर पुरावा तुम्हाला दाखवलेला आहे. पाहू शकता, लाडकी बहीण योजना पुरावा तुमच्यासमोर आहे. लाडक्या बहिणींना गुड न्यूज आहे, या तारखेला मिळणार डिसेंबरचा हप्ता. आता बघा, या तारखेला मिळणार म्हणजेच कोणती तारीख आहे, कोणत्या तारखेला तुमच्या अकाउंटला थेट तुमच्या खात्यात जमा होतील ते आपण ह्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. कारण बघा, आ, जर आपण पाहिलं तर बहुतेक दिवसांपासून म्हणजेच नोव्हेंबरपासून सुरू झालेले आहे की पैसे येतील, परंतु कोणत्या तारखेला ते तुमच्या अकाउंटला जमा होतील ती तारीख देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलवर बघा, लाडकी बहीण योजनेच्या दररोजच छोट्या छोट्या बारीक बारीक ज्या काही अपडेट येत असतात त्या दररोजच मी तुम्हाला त्या ठिकाणी देत असतो आणि दररोजच नवनवीन अपडेट त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या येत आहेत. तर त्या अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहेत फ्रीमध्ये. त्यासाठी सर्वांनी चॅनलला फक्त सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला संपूर्ण अपडेट फ्रीमध्ये पाहायला मिळतात आणि तुम्हाला पैसेही मिळून जातात. भरपूर महिलांना आतापर्यंत सात हजार पाचशे आलेले, ज्यांना ज्यांना आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आलेत लिहून पाठवा आणि ज्यांना आले नव्हते त्यांना देखील आता पैसे वाटप सुरू आहे. त्यामुळे ज्यांना नव्याने पैसे सुरू त्या ठिकाणी जमा झाले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तर लगेच सुरुवात करूया. बघा, महायुतीसाठी गेम चेंजर ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याची चिंता महिलांना होती. बघा, तुम्हाला देखील याची चिंता होती, मात्र आता ही चिंता दूर होणार असून भाजपच्या वरिष्ठ नेत्यानेच डिसेंबर महिन्याचे पैसे कधी मिळणार यावर भाष्य केलेले आहे. पाहू शकता बघा, भाजपचे म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेत्यांनीच या ठिकाणी डिसेंबरचे महिन्याचे जे काही पैसे आहेत ते कधी मिळणार यावर भाष्य केलेले आहे. बघा, हे माजी मंत्री देखील राहिलेले आहेत. ज्या मंत्र्यांची मी ह्या ठिकाणी बात म्हणजे सांगणार आहे माहिती तुम्हाला, तर ते माजी मंत्री आहेत. त्यासोबतच आता होणारं जे काही मंत्रिमंडळाचा विस्तार आहे त्यामध्ये देखील ते मंत्री असतीलच, मंत्री असणारच आहे. ठीक आहे, आता लगेच सुरुवात करूया. तर बघा, भाजप नेते आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले, मी अजितदादांशी चर्चा केलेली आहे, त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात महिलांना हप्ता देऊ असे ते म्हणाले आहेत. पाहू शकता बघा, मी अजितदादांशी चर्चा केलेली आहे आणि त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात महिलांना हप्ता देऊ असं ते म्हणाले आहेत. म्हणजेच काय, तर पुढील दोन ते तीन दिवसांत तुमच्या अकाउंटला ह्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी, सर्व महिलांना ह्या ठिकाणी पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. त्यामुळे सर्व महिलांनी तुमचं आधार कार्ड लिंक आहे का ते चेक करा. जर लिंक नसेल तर लवकरात लवकर लिंक करून घ्या, कारण पैसे वाटप आता सुरू होत आहे. बघा, हे पैसे जे आहेत, मी काय सांगतोय, पैसे वाटप सुरू पण आहे. हे सुरू कोणाला आहे? ज्यांना एक रुपया आलेला नव्हता त्यांना सुरू आहे आणि ज्यांना सात हजार पाचशे आले होते, सात हजार पाचशे आलेले होते त्यांना आता वाटप दोन ते तीन दिवसात सुरू होणार आहे. दोन ते तीन दिवसांमध्ये सुरू होणार आहे. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर आधार कार्ड लिंक करून घ्या. त्यानंतर बघा, असं ते म्हणाले, ते या सर्व कामात व्यस्त असल्याने महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना मी आश्वस्त करू इच्छितो की त्यांना पैसे पोहोचतील. पाहू शकता बघा, ते या सर्व कामात म्हणजेच कोणत्या कामात, लाडकी बहीण योजनेच्या सर्व कामात व्यस्त असल्याने महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना मी आश्वस्त करू इच्छितो की त्यांना पैसे पोहोचतील. त्यामुळे तुम्हाला जर कोणी सांगत असेल खोटी बातमी आहे, तर त्यावर विश्वास ठेवू नका. स्वतः मंत्री महोदय सांगतायत, म्हणजेच माजी मंत्री राहिलेले आहेत, त्यासोबतच त्यांनी स्वतः या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा केलेली आहे. विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा झालेली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः या ठिकाणी सांगून टाकलेले आहे की येत्या दोन ते तीन दिवसात तुम्हाला पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही काळजीच करायचं नाही, तुम्हाला पैसे या ठिकाणी येणारच आहेत. ठीक आहे, सर्व महिलांनी काळजी करायचं नाही आहे. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत पाठवून द्या आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करायचं का सांगतोय, कारण तुमचाच फायदा आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर संपूर्ण अपडेट बघा. आता यानंतर जर योजनेत काही बदल होणार असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी चॅनलवर पाहायला मिळेल. त्यासोबतच ए टू झेड अपडेट, संपूर्ण अपडेट तुम्हाला पैसे मिळेपर्यंतचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनलवर केलं जातं आणि तुम्हाला पैसे मिळतात याची गॅरंटी देखील तुम्हाला देतो आहे. त्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. जर तुमचे सगळे काही डॉक्युमेंट्स वगैरे ओके असतील, सगळे काही तुम्ही योजनेत पात्र असाल, अडीच लाखांपेक्षा तुमचं कमी उत्पन्न असेल तर तुम्हाला पैसे मिळण्यास कुठेही कुठेही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. त्या संदर्भाचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनलवर केलं जात असतं. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्व माहिती, सर्व मार्गदर्शन केलं जात असतं. त्यामुळे सर्वांनी लगेच चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. सबस्क्राईब करणं फ्री आहे, लगेचच खाली सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून टाका. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता पुढे आपण सुरुवात करूया बघा. त्यानंतर बघा, लाडक्या बहिणींचा या वर्षाचा शेवट गोड होईल असा दावा देखील मुनगंटीवार यांनी केला. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींचा या वर्षीचा जो काही शेवट आहे, म्हणजेच डिसेंबरचा महिना सुरू आहे आणि वर्षाचा शेवटच आहे, तर तो देखील गोड होणार आहे असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे स्वतः मुनगंटीवार यांनी सांगितलेले आहे. दरम्यान लाडक्या बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल होणार असल्याची चर्चा होती. या बदला बदलांमुळे तब्बल चाळीस लाखांपेक्षा अधिक महिलांना फटका बसण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवली जात होती. मात्र योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्यात आलेला नाही असे आमदार आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. आणि त्या संदर्भाचं जे परिपत्रक होतं परिपत्रक होतं महिला व बालविकास विभागाचं, ते देखील मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर तो व्हिडिओ देखील तुम्ही पा पाहून घ्या. त्यामध्ये तुम्हाला सविस्तररित्या ते परिपत्रक दाखवलेलं आहे. ते परिपत्रक दोन झेडपींनी काढलं होतं, झेडपी सोलापूर झेडपी सोलापूर आणि झेडपी पुणे अशा दोन झेडपींनी या ठिकाणी हे परिपत्रक काढलं होतं आणि कुठलेही बदल झालेले नाहीत असं देखील कोणी सांगितलेलं आहे. तर सध्याच्या विद्यमान आमदार आदितीजी तटकरे आणि माजी महिला व बालविकास मंत्री आदितीजी तटकरे यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. स्वतः त्यांनी पूर्वीचं जे ट्विटर आहे, आताचं एक्स या समाज माध्यमावर त्यांनी त्या ठिकाणी ट्विट करून माहिती दिलेली आहे. त्यामुळे कोणीही काळजी करायचं नाही आहे. अजूनपर्यंत निकषांमध्ये बदल झालेले नाही आहेत, त्यामुळे कोणत्याही महिला आता अपात्र होणार नाहीत. ठीक आहे. आणि त्यासोबतच ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत त्यांनी लवकरात लवकर आधार कार्ड लिंक करून घ्या. आणि अशाच पद्धतीच्या ज्या काही छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्स येत असतात त्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रीमध्ये कुठलेही पैसे तुम्हाला लागत नाही. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करण्याचं बटन खाली आहे, त्यावर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला फायदा नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे. पुढे बघा महत्त्वाची माहिती, तर सोशल मीडियावर रील्स आणि व्हिडिओमधून लाडकी बहीण योजनेबाबत निकष बदलणार असल्याचे दावे केले जात आहेत. मात्र महिला व बालकल्याण विभागामार्फत स्पष्ट करण्यात आलं आहे की ही योजनेच्या निकषांमध्ये कोणतेही बदल करण्यात आलेले नाहीत. बघा, अजूनपर्यंत बदल कोणतेही करण्यात आलेले नाही. सोशल मीडियावर दावा केला जात होता की अडीच लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असे तसेच घरी चारचाकी गाडी असलेल्या महिला देखील या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे लाभार्थी महिलांनी केलेल्या अर्जांची जी काही पडताळणी आहे ती करून नवीन निकष लावून त्यांना वगळण्यात येणार आहेत. मात्र यामध्ये तथ्य नसल्याचे महिला व बालविकास विभागाकडूनच स्पष्ट करण्यात आलेले आहे. पाहू शकता बघा, जर घरी चारचाकी गाडी असेल किंवा तुमच्या घरी फ्रीज असेल असं त्या ठिकाणी आपण पाहिलं होतं. बघा, घरी फ्रीज असेल, चारचाकी गाडी असेल तर हे जे काही तथ्य आहेत तर यामध्ये कुठलेही तथ्य नसल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे अजूनपर्यंत अशा पद्धतीचे कुठलेही बदल करण्यात आलेले नाही. यामुळे यामध्ये कुठलंही तथ्य नसल्याचं महिला व बालविकास विभागाकडूनच त्या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करायचंच नाही आहे, सर्व महिलांना पैसे येतील. आतापर्यंत जवळपास दोन कोटी चौतीस लाख महिलांना पैसे आलेले होते. राहिलेल्या सोळा लाख महिलांच्या या ठिकाणी ॲड झाल्यानंतर अडीच कोटी, बघा अडीच कोटी महिलांना या ठिकाणी पैसे आता वाटप होणार आहेत. त्यामुळे महिलांनी काळजीच करायचं नाही. येत्या दोन ते तीन दिवसात तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार असल्याचं माहिती माजी मंत्री सुधीरजी मुनगंटीवार यांनी आपल्याला दिलेली आहे आणि स्वतः उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतरच त्यांनी ती माहिती दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही काळजीच करायचं नाही, तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी पैसे मिळणारच आहेत. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.